विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने आयोजित केलेल्या महाराष्ट्र राज्य पात्रता परीक्षा म्हणजे सेट परीक्षेच्या संदर्भातला. हो मित्रांनो, ही परीक्षा 7 एप्रिल 2024 रोजी आयोजित केली जाणार आहे. याचे फॉर्म देखील आपण काही दिवसापूर्वीच भरले होते. आज दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी विद्यापीठाच्या सेट डिपार्टमेंटने एक नोटिफिकेशन दिलेलं आहे आणि या नोटिफिकेशनमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की list of candidate who have paid prescribed fees for SET to be held on 7 April 2024. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते त्यांची लिस्ट त्यांनी पब्लिश केलेली आहे. मग याच्यामध्ये जर तुम्ही फॉर्म भरला असेल महाराष्ट्र राज्य पात्रता परीक्षा म्हणजे सेट परीक्षेचा आणि लिस्टमध्ये समजा तुमचं नाव नसेल तर अशा वेळेस तुम्हाला एक ईमेल विद्यापीठाने पब्लिश केलेला आहे, एक email ID दिलेला आहे. त्या ईमेलवर जाऊन तुम्हाला जे एव्हिडन्स आहे म्हणजे फीज भरल्याची रिसीट जी आहे ती तुम्हाला द्यायची आहे. आता बघा, या ठिकाणी लिस्ट आहे. लिस्टमध्ये पहिले तुम्ही तुमचं नाव चेक करा की तुमचं नाव आहे का. कोणाचं आहे, आपण जे काही विद्यार्थी असतील तर त्या विद्यार्थ्यांचं आपण नाव चेक करू. या ठिकाणी तुम्ही जर सर्च केलं तर तुम्हाला नाव येईल. फाइंड केलं की तुम्हाला एखादं नाव या ठिकाणी मिळून जाईल. आता लिस्ट मोठी आहे, जवळपास 1.5 लाख समथिंग विद्यार्थ्यांची नावं आहेत. तर त्या ठिकाणी तुम्हाला नाव शोधायचं आहे, थोडासा वेळ लागू शकतो. नाव असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी फीज रिसीट जी आहे, एव्हिडन्स जो आहे तो तुम्हाला द्यायचा आहे. आता बघा, या ठिकाणी त्यांनी नोट दिलेली आहे की please refer to following list of candidate who have paid prescribed fee. The candidates who paid prescribed fees and their name is missing from said list should submit evidence of payment to SET on or before 5 March 2024 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. 5 मार्च 2024 संध्याकाळी 6 वाजेच्या आत तुम्हाला हा जो एव्हिडन्स आहे हा तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचा आहे त्यांना आणि त्या पद्धतीने त्याच्यानंतर अपडेट लिस्ट होईल आणि तुमचं नाव त्याच्यामध्ये येऊ शकतं. मित्रांनो, अतिशय सोपी मेथड त्यांनी सांगितलेली आहे. कदाचित असं होतं की टेक्निकल इश्यूमुळे आपल्याला म्हणजे त्या लिस्टमध्ये आपलं नाव येत नाही, तर अशा वेळेस आपण हे करू शकतो.